गुराळ कार्तिकाचा महिना संपला आणि शिवारात गुऱ्हाळ उभी राहिली हिरवेगार ऊसाचे फळ तोडले जाऊ लागले जागोजाग घाणे फिरू लागले पेट्रोमॅक्सच्या बत्त्यांच्या जगमगाटात आणि पुंडलिक वरदे हरी विठ्ठल या घोषात गुळाच्या कायली उतरल्या जाऊ लागल्या नि गुळांच्या ढेपांची थप्पी वाढू लागली गरीब निश्रीमंत ऊस खाऊन नि रस पिऊन ढेकर देऊ लागले पाह त्यांच्या तोंडात उसाचं कांडक का बांधल्यासारखं दिसू लागलं दत्ताजी पाटलाचं गुराळ उभं राहिलं होतं ते उभ्या शिवारात मोठं गुराळ मानलं जात होतं त्याच्या जा घाण्यावर त्याचं गुराळ तब्बल दोन महिने चालणार होतं नि मग त्याच्या भावकीचा ऊस त्या घाण्यावर गाळला जाणार होता म्हणजे त्या मळ्यात तो गुराळाचा कारखाना दो दोन तीन महिने तरी चालणार होता दत्ताजी पाटील हा एक सज्जन माणूस होता त्याच्या अस्तित्वामुळे गावचा लौकिक वाढला होता तो दर सोमवारी रसाचे डबे घेऊन आपली माणसं पांजीत बसवत होता आणि येणाऱ्या जाणाऱ्या सर्व बाजार करू लोकांना रस पाजित होता मग रस प्यालेले लोक ढेकर देत दत्ताजीचं कौतुक करीत आपापल्या गावी जात होते तो एक दिलदार माणूस होता त्यामुळेच गावाला पुण्यवंतांचं गाव असं नाव पडलं होतं दिवस फिरला उन्हाची धग मंदावली थंड वारे वाहू लागले दत्ताजीचा घाणा जुंपला तशी गाव गावाकडून पोरा बाळांची झुंड येऊ लागली आणि मळ्यातील त्या मोठ्या आंब्यांच्या झाडाखाली जत्रा वाढू लागली जो तो हवा तो ऊस काढून कण मोडून तोंडाला लावू लागला शिवाय पाटील जातीनं ऊस देत होता बायका पोरावर त्यांचं लक्ष होतं पोरांनी ओळीनं मांडलेले तांबे गाडगी कासांड्या तो स्वतः रस रसानं रसा भरीत होता प्रत्येक पोराला एक एक ऊस देत होता सर्व बायकांच्या घोळक्यामागं अण्णा शिंद्यांची पुतळा कासवाप्रमाणे मानात ओढून मोरून बसली होती ती लाजली होती आणि भ्याली होती पुढं जाऊन रस मागायची तिला हिंमत नव्हती ती चोरून पाटलाची हालचाल पाहत होती थोड्याच वेळानं पाटलाचंच तिच्याकडं लक्ष येलं त्यानं हाताची खून करून तिला पुढं बोलावली तो म्हणाला पुतळे अगं असं दडून बसल्यावर तुझी दात कोणं घेणार आणि तुला ऊस रस कोण देणार असं लाजायचं कशाला पुढं बस ताकाला जाऊन मोगा दडवायचा असं म्हणून पाटील स्वतःच हसला आणि पुतळाला धीर आला ती फाटक्या पदरात आपला उफळता देह झाकून घेत हळूच बसलेली जमीन टोकरू लागली आंब्याच्या बुडख्याला नांगऱ्याचा नेहरा बसला होता आणि तो बराच उशीर पुतळ्याला न्हाळीत होता त्याची हैवान हावरी नजर तिच्या शरीराच्या प्रत्येक अवयव पारखून घेत होती मध्येच तो इकडे तिकडे पाहत होता आपणाला कोणी पाहत नाही याची खात्री करून घेत होता आणि पुन्हा पुतळाकडे टक लावून पाहत होता त्याचे खुनशी डोळे तिच्या अंगावर चरफडत होते पुतळा होतीच तशी ती नुकतीच वयात आली होती तिच्या पानेदार डोळ्यात एक कोमलनी लाजरा भाव भरला होता तिचं नाक टोकदार होतं आणि ओठ कोरे होते आणि ती रंगाने गोरी होती परंतु ती गरीबाची लेख होती अंगावरचं पातळ फाटलं होतं चोळी खांद्यावर चिरली होती त्यामुळे तिचा गोरा निमासल खांदा उघडाने होता कुणाला दिसू नये म्हणून ती आपला फाटका पदर सावरून जीवाचं रान करीत होती थोड्या वेळानं पाटील आला त्याने ती कासांडी रसानं भरली म्हणाला अन्नाच्या जीवाला बरा आहे का काही उतरले की गुळ दिन त्याला पाठीव त्याला ताप भरलाय पुतळा दुःखित होऊन म्हणाले ना ना मी येऊ का अन्नाला गुळाचा चहा लागतो काय करू बरं तर तू ये गावची माणसं येतात त्यात तू त्या ये दत्ताची पाटील म्हणाला जर जमलं तर जरूर ये मी हाय हातं बरं मी जाते पुतळा चार ऊसने रसांची कासांडी घेऊन निघाली नि नेवरा सरळ झाला त्याला पुतळाचं वेळ लागलं होतं त्याने चौफेर नजर टाकली कुठं बसावं याचा विचार केला सूर्य मावळला होता हळूहळू अंधार पडत होता खांद्यावर ऊसने हातात रसाची भांडी घेऊन पोर पळत होती पुतळा घरी निघाली आणि ने नेवरा उठला त्याने भयंकर विचार केला आणि पुढील ओढ्यात जाऊन एका झाडाखाली पडला पुतळा लगबगीनं घरी आली तिनं बापाला रस दिला त्याला ताप चढला होता तो कणत होता पुतळा किती ग उशीर तो विवळत म्हणाला पाटलाच्या घाण्यावर उशीर झाला काय म्हणाला पाटील अण्णानं विचारलं त्यानं गुळाला बोलवले या ती हळूच म्हणाली मग आणि गुळ घेऊन या अण्णा बोलला पण रात होईल पुतळानं काळजी व्यक्त केली कसली रात जाऊन ये अण्णा बोलला आणि जे होतं ते खाऊन पुतळा पुन्हा गुराळात जायला तयार झाली जा ती सोबतीची वाट पाहत दारात थांबली पण कुणीच येत नव्हतं मग तिनं हिंमत केली जाते मी म्हणून ती एकटीच दत्ताजीच्या गुरहाळाकडे निघाली तिनं चालता चालता पदर सावरला ती त्या ओढ्यात पुढे चालू लागली तिनं चालता चालता आकाशात पाहिलं वर काही चांदण्या लुकलुकत होत्या ओढ्याचं पाणी झुळझुळत होतं तिच्या पायाखाली ओली वाळू कर करत होती दूर कुठेतरी एक घुवड घुमत होतं तिच्या पायाखाली ओली वाळू कर करत होती दूर कुठेतरी एक घुवड घुमत होतं पुढं तो मोठा आंबा उभा होता त्याखाली ते गुराळ उभं होतं तिकडं लग्नासारखी ती गुराळ घाई चालू होती दत्ताजी पाटील सर्व लोकांवर नजर ठेवून फिरत होता त्याने पुतळाला पाहिली आणि पुढं येऊन तो म्हणाला पुतळा वाईज बस आता कायल उतरल मग गुळ घेणी जा बरं पुतळानं मान लावली मग मा बस ऊस घेऊन खा असं म्हणून पाटील आपल्या घाईत निघून गेला नी पुतळा ऊस घेऊन एका ओलसावलीत बसली आपण उगच आलो असंही तिला वाटत होतं दारिद्र्य फार वाईट असतं आणि जेवढं विद्रूप असतं तेवढंच ते दे निर्लज्जही असतं आणि त्या दारिद्र्याच्या मुठीत पुतळा होती ती चुलनावरच्या कायलीकडे पाहत होती तिच्या पुढं रस कडत होता त्याची वाफ वर वर येऊन गुप्त होत होती आणि पुतळाला घाई झाली होती ती काही लवकर उतरावीनी आपल्या पदरात मुठभर गुळ पडावा आणि आपण आपल्या घरी जावं एवढाच ती विचार करीत होती तिला घरी जायचं वेळच लागलं होतं ती कायलीकडे पाहून गावाकडे नजर टाकीत होती मध्येच नको हा गुळ जावा आपण आपल्या घरी असं तिला वाटत होतं पण मध्येच दत्ताजी येऊन जरा बस असं सांगून पुढं जात होता आणि त्यामुळे तिला उठता येत नव्हतं ती गुळाची वाट पाहत होती आणि नेवरा अंधारात बसला होता ती कधी गुळ घेऊन गावाकडे निघते याची तो वाट पाहत होता त्याला एका भयंकर विपरीत विचारानं घेरलं होतं आज तो जीवावर उदारच झाला होता तो मनात मनात होता काय होईल पुतळा गरीब आहे तिचा बाप आजारी आहे आपण काहीही केलं तरी त्याची कोण दळ दखल घेणार आहे आणि जरी घेतली तरी काय होणार फाशी तर होणार नाही ना आणि त्याचं खुळं मन त्याला म्हणत होतं अर फाशी खून करणार कोणालाही होत नाही मग हा गुन्हा तर मामुलीच आहे तू चल पुढं हे नव्या नवतीचं पान उकडूनच घेणे मग जातुरुंगात रात्र वाढत होती पेट्रोमॅक्सच्या बत्त्या जळत होत्या त्यांच्या भोवती चिलटाने गर्दी केली होती नि अंधार दबा धरून बसला होता मध्येच घाणा फिरत होता ऊसांची कांडी घाणात शिरत होतीने रसाच्या चिरकांड्या उडत होत्या पुतळा हे दृश्य पाहत होती नी लगेच बावरून आजूबाजूला पाहत होतीने गडद अंधार पाहून मनात सरकत होती पण कुणाला सांगावं काहील अजून उतरत नाही पाटील बस म्हणत होता शिवाय गावची अनेक माणसं तिथं हिंडत होती मग भीती कसली असं ती मनाला सांगून धीर देत होती नी छणभर निर्भय होत होती आणि पुतळाकडे पाहून नेवरा अधिक अधिक गंभीर होत होता त्याचा विचार त्याचा तो भयान निर्धार कणखर होता होता आणि तो त्या अंधारात बसून तिला पाहत होता ऊस रस यासाठी आलेली गावची माणसं उगीच बावरली होती ती येता जाता पुतळाला पाहत होती तशी त्यांना सवय झाली होती पुतळा दिसली की देवळातील गुरुवापासून म्हाताऱ्या नव्यापर्यंत सर्वांना नवा जोम येत होता त्याचं ते मेलेलं तरुण पण परत अवतीर्ण होऊन ते लोक पोरासारखे चाळी करीत होते नाना वाने हा दत्ताजीचा मित्र त्याचं वय साठीच्या पुढं गेलं होतं पण रंगेल म्हातारा म्हणून त्याची गावात ख्याती होती नी तो पुतळा दिसली की कानात वारं शिरलेल्या कोकरासारखा उड्याच मारीत होता आज तोही रसाचा डब्बा पोटात ओतायला आला होता आणि पुतळासमोर बसलेली पाहून तो चेकाळला आणि तिच्या भोवती फेऱ्या घालू लागला ओगाचाच आवाज चढून बोलू लागला मध्येच पुतळाला काय हवं आहे याची चौकशी करू लागला बोलता बोलता त्याने आपल्या गुगुभीत गालावरील पांढऱ्या शुभ्र मिशांना पीळ भरला पांढरी टोपी कपाळावर आणली आणि तो मिरवू लागला पुतळा तशीच बसली होती आपल्या भोवती कोण कशा घिरट्या घालीत आहे कोण कसा बोलत आहे आणि कोण कसा पाहत आहे याची तिला मुळीच कल्पना नव्हती ती फक्त चुलनावरच्या कडणाऱ्या काहिलीकडे पाहत होती ती काहिली उतरली की तिला गुळ मिळणार होता आणि गुळ मिळाला की ती जाणार होती नि हा एवढाच विचार ती करीत होती जवळच नेवरा बसला असून त्याची तीक्ष्ण नजर आपल्यावर रोखली आहे हे माहीतच नव्हते ती कायलीकडे पाहत होती ती कळत कायली तिला नेवऱ्याचा दाहक नजरेपेक्षा शीतलने शांत वाटत होती कारण त्या कायलीतील गुळ कडत होता नी तो लवकर मिळणार होता नी गुळ पदरात पडताच ती तरणी देखणीनी गरीब पुतळा घरी जाणार होती हां गा गुळव्यानं हाक दिली माणसं जमली त्यांनी कायली कावडीनं उचलली आणि सर्वजणांनी गर्जना केली पुंडली वरदेहरी विठ्ठल आणि कायली उतरली वाफ्यानं गुळ अळला आणि उपाटील पुढं आला त्यानं हुकमी आवाजात सांगितलं आधी पुतळाला गुळ द्या गुलब्यानं गुळाचा गोळा तयार करून हाक मारली चल पुतळा पुढे ये आणि पुतळा पुढं गेली तिनं तो गुळ पदरात घेतला आणि दोन ऊस घेऊन ती घराकडे निघाली बाकीची माणसं ताटकळ तशीच बसली होती पण नेवरा तिथं नव्हता तो पुतळा गुळाकडं जाताच उठून ओढ्यात जाऊन एका झुडपात दडी मारून बसला होता पुतळाला आनंद झाला होता ती तो गरम गुळणी दोन ऊस घेऊन पाय उचलून घरी निघाली होती ती गती वाढवीत होती गाव दूर नव्हता समोरच घर दिसत होती कुत्री भुंकत होती त्यामुळे पुतळा निर्भय होती तिला कशाचीच भीती वाटत नव्हती ती पाय उचलून चालत होती ती ओढ्यात आली तिथं झाडांची गर्दी होती त्यामुळं तिथं अधिक अंधहार जाणवत होता त्या झाडांच्या ओल सावलीतून जाताना पुतळा किंचित बेहालीने निघाली आणि आणि एखाद्या वाघानं हरणीवर झडप घ्यावी तशी नेवराने तिच्यावर झडप घातली आणि नरडीचा घोट घ्यावा तसा प्रकार झाला छनात पुतळा सर्वस्व गमा गमावून बसली आणि नेवरा पळाला पुतळा पुतळा रडत कडत घरी आली पण तिनं तो प्रकार घरी सांगितला नाही त्यामुळं बापाची आबरू जाईला अशी तिला भीती वाटली ती, वाट ती रात्रभर रडत बसली नेवराच्या त्या दुष्टपणाची तिला किळस आली नेवरावरती मनात संतापली आणि असं काहीच घडलं नाही असं ती वागू लागली दिवसापाटी दिवस गेले मग आठवडे गेले आणि दोन महिने झाले पुतळाला चरका बसला पुन्हा ती मनात भयभीत झाली आपणाला दिवस गेले आहेत याची तिला कल्पना आली मग ती रडू लागली रण्यापलीकडे ती काहीच करू शकत नव्हती पण तिची ती अवस्था अन्नाच्या लक्षात आली त्यानं तिला विश्वासात घेऊन धीर देऊन खरं काय ते विचारलं आणि मग हंबरडा फोडून पुतळा बापाच्या गळ्यात पडली म्हणाली मला नेवऱ्यानं चाचपली लुटली नाही आता मला दिवस गेल्यात तरी मी काय करू अन्नाची मती गुंग झाली तो भयंकर प्रकार ऐकून तो उद्विग्न झाला त्याचे डोके बधीर झाले तो जमीन चाच पडत म्हणाला पुतळा आता काही करू नका चल दोन भांडी घेऊन भांडी घे बरोबर कुठं जायचं तिने विचारलं जिकडं वाट तिकडं आता हे गाव नको हे घर नको अन्ना रडू लागला मग त्याने बांधाबांध केली चार भांडी चार धडूत घेऊन ते दोघं निघाली तेव्हा दिवस मावळला होता दत्ताजीच्या मळ्यात घाणा झुपला होता त्याची भावकी आपणाला ऊस गाळीत होती दत्ताजीनं पुतळाला पाहिलेने हाक मारली मग आपणच पुढे जाऊन म्हणाला अण्णा कुठं निघाला दिसल तिकडं अण्णा उतरला मला कळू दे पाटील बोलला तुमच्या तु, गुरहाळात गुळासाठी ही माझी पोरगी आली आणि नेवऱ्या नांगऱ्यानं तिच्यावर जबरी केली आता तिला दिवस गेल्या ती मला तुमचं हे गुराळ भोवलं अण्णाचा गळा दाटला तो रडू लागला एवढंच नव्हं दत्ताजी पाटील शांतपणे म्हणाला आता माझं गुराळ बघणी जाऊ नग अरे मी हाय नवं दत्ताजी पाटलानं धावपळ केली आपली भावकी आणि गाव जमवत आणि गावातील सर्व नांगरे गुन्हेगार ठरवून पुढे आणले पाटील म्हणाला ह नांगरे बोला नेवरा घाबरला त्याचा बाप हात जोडून गावापुढं उभा राहिला म्हणाला पोरानं गुन्हा केला एवढा गुन्हा माफ करा मी पुतळाला आपली सून करून घेतो मी लग्नाची तयारी करतो पुतळा आणि नेवरायाचं लग्न झालं दत्ताजीनं तांदूळ टाकले आणि म्हणाला ह्या पोरीला नांगऱ्यानं नीट वागवलं नाही तर गावात नांगऱ्याचं बी उरणार नाही तसं करा नेवराचा बाप म्हणाला गाव सांगल